काशीमध्ये आणि Maharashtra मध्ये जे काही नातं आहे ते रटाटेजी या ठिकाणी सांगत होते. त्यांचं भाषण पूर्ण होऊ शकलं नाही, कारण आमच्या आशिषजींना विमान पकडायचं होतं. पण खरोखर हे जर नातं आपण बघितलं तर मला असं वाटतं की विद्वत्तेचं नातं आहे, संस्कृतीचं नातं आहे आणि या नात्यामध्ये जेव्हा Maharashtra ला आवश्यकता पडली त्यावेळी गागाभटांनी येऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला आणि ज्यावेळी आवश्यकता होती अहिल्यादेवी होळकरांनी येऊन या ठिकाणी हा जीर्णोद्धार केला. नव्हे तर जे त्यांनी सांगितलं की 50% जास्त घाट हे या ठिकाणी शिंदेंनी, होळकरांनी, भोसल्यांनी, पेशव्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी बांधले. आणि काशी जी विद्वत जनांची नगरी आहे, एकेकाळचं खरं विद्वत विद्यापीठ जे होतं या विद्यापीठाला खऱ्या अर्थानं एक जागतिक स्वरूप देण्याचं काम जे झालं ते त्या काळामध्ये मराठी जनांनी केलं. आणि मला आज अतिशय आनंद वाटतो की पुन्हा एकदा याच काशीमध्ये राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यानंतर देशाचे प्रधानमंत्री Narendra Modi यांनी पुन्हा बाबा विश्वनाथांना त्याच जागी पुन्हा त्यांचं जीर्णोद्धार केला.